आपल्याला एका भावाने कमेंट केलेली आहे, सगळं काही तुम्हाला येतं असं समजू नका, बाकीची पण हुशार आहेत. तर 100% हुशारच आहेत ना बाबा, मी कुठं नाही म्हणलं. तुम्ही तर अति हुशार आहेत, मला तुमच्याकडे ट्रेनिंग घेतलं पाहिजे, अशा पद्धतीनं तुम्ही हुशार आहेत. तर कसं होतं की तुम्हाला तिथून सांगायला काय जात नाही हो. इथे एक जेव्हा आम्ही करतो ना वैयक्तिक, तेव्हा आम्हाला कळतं. आता त्या भावाने कमेंट कशावरती केले, तर ह्या रानाचा जो पाय होता त्या पायावरती खूप सारे लोकांनी औषधं सांगितली होती मला. तर मी सांगितलं होतं की म्हणजे काही लोकांनी सांगितलं तापामुळे त्याचा पाय तसा झाला आहे, किंवा काही लोकांनी खूप खूप सांगितलं होतं काही लोकांचं. तर त्याला काय झालं होतं त्याच्यावरती त्यांनी म्हणजे मला कमेंट केले की तुम्हाला काय स्वतःलाच जास्त हुशार समजू नका, तर तुमच्यापेक्षा हुशार आहेत. तर 100% हुशार आहेत, कमेंट करणारा पण माझ्यापेक्षा हुशार आहे. तर काय झालं होतं की आता तुम्ही काय लोकांनी सांगितलं होतं की तापामुळे ह्याला तसं झालं आहे, तर बघू शकता आता हा पूर्ण रिकवर झालेला आहे, पण पाय रिकवर झालेला नाही अजून. कालसुद्धा ते आले होते मित्र आपले बारामतीचे, त्यांनाही मी दाखवलं, तर पाय अजून रिकवर झालेला नाही. जर तापाने असता तर ताप तर क्लिअर झाला आहे त्याचा, आत्तापर्यंत त्याचा पाय म्हणजे चांगला झाला असता. तर जेव्हा आपण एखादा प्राणी डोळ्यासमोर बघतो ना, तेव्हा मी 100% सांगू शकतो की त्याला काय झालं आहे माझ्याकडच्या प्राण्याला. आता तुम्ही म्हणाल की नाही तो पाय टेकवत नाही मग काहीतरी, तर 100% पायाचा विषय आहे त्याच्या, तो कधीच टेकवणार नाही. कारण मी शब्द देतोय ना, तो कधीच टेकवणार नाही, कारण अशा पद्धतीनं त्याच्या पायाचा विषय आहे. त्यामुळं त्या भावाला काय आता सोशल मीडिया आहे, त्यामुळं मी पण काय बोलू शकत नाही, कारण त्याने मोठं ट्रेनिंग घेतलं असेल, 10-15 ग्रुपचा तो ॲडमिन असेल, त्यामुळे त्याला काय विषय नाही. पण इथं जेव्हा प्रयोग करतो ना, आमचा एखादाही प्रयोग एखाद्याने करावा आणि त्याने सांगावं की हे फेल झाला, म्हणून ते ऐकन मी, तुम्हाला तिथून बोलायला काय जात नाही. आता काल जे आपले मित्र आले होते त्यांनी सांगितलं होतं की KVK बारामतीमध्ये नारी सुवर्णाचं सरासरी वजन वर्षाला 45 किलो होतं सांगितलं होतं. आता आपल्याकडे 4 महिन्याचे प्राणी 30 किलोचे आहेत माझ्याकडचे. मग आपण लोकांचंच ऐकायचं आणि लोकांच्या प्रमाणच करायचं का? आणि लोकांचं ऐकलं असतं ना तर आज हे शेड पण राहिलं नसतं आणि प्राणी पण दिसले नसते. मित्रा, तुम्ही आता किती करताय, किती केलं ते मला पण माहीत नाही, पण मी तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी तुम्ही तुमचं डोकं लावाल ना व्यवसायात, त्या दिवशी सक्सेस व्हाल. आणि जोपर्यंत मी लोकांचं ऐकत होतो ना, तोपर्यंत माझ्याकडं 80% मॉर्टॅलिटी होत होती. आणि ज्या दिवशी माझं मी डोकं वापरलं आणि माझ्या डोक्या लावल्यानं जेव्हा मी हे चालू केलं प्रयोग करणे, तेव्हा 100% सक्सेस मेंढीपालन झाले. लोकांचं ऐकायचं कितपर्यंत हे तुमच्यावरती असतं आणि लोकांचं ऐकायलाही हरकत नसते, पण तसा जर भाग असेल तुमच्यासारखा तर ऐकायला काय वेगळं असतं. पण आमच्या भागामध्ये ही चॅलेंजिंग गोष्ट, प्रत्येक गोष्ट ही चॅलेंज करणारी असते. त्यामुळं प्रत्येक वेळी तुम्ही सांगाल त्या अनुभवाने इकडं होईल असं कुठलीच गोष्ट नसते. तर आमच्याकडे त्याच्या उलटंच होत असतं.
त्यामुळे आमचं भाग आणि आमचं मेंढीपालन हे वेगळ्या पद्धतीतनं चालत असतं. तुम्ही ज्या पद्धतीनं बोलताय किंवा तुम्ही सांगताय त्या पद्धतीतनं चालत नाही. तसंच जसं मी सांगितलं की KVKमध्ये त्यांनी सांगितलं की एका वर्षामध्ये 45 किलो वजन वाढतं, तर त्याचं कारणही मी सांगतो. सरासरी जर ॲव्हरेज केला ह्यांना जर ग्राउंडला ठेवून तर ते त्या पद्धतीतनं होतं. पण जर काय प्राणी असं उंचीवरती असतील तर मात्र त्याचा बदल हा वेगळा असतो. कारण त्यांनी जे सरासरी ॲव्हरेज काढलेलं आहे हे मात्र कसं आहे, सर्वसामान्य म्हणजे ग्राउंडला जी मेंढी पालन करतात त्या पद्धतीनं काढलेलं आहे. आता हे बघू शकता, हे 3 महिन्याचं पिल्लं आहे आणि त्या पद्धतीनं मला ते ॲक्टिव्ह करून दाखवते. तर जेव्हा पण तुम्हाला वाटतंय, म्हणजे आता त्या भावाला वाटतंय की लोकांचं ऐकलं पाहिजे, बरोबर आहे, मस्त ऐकलं पाहिजे की, पण कधीपर्यंत ऐकलं पाहिजे? जोपर्यंत तुम्हाला त्याच्यातनं सक्सेस दिसेल तोपर्यंत ना. तुमच्या लोकांचे सर्वांचं आम्ही जेवढे पण यूट्यूबला व्हिडिओ बनवतात किंवा इंस्टाग्रामला चाऱ्याविषयी किंवा ह्या सर्व गोष्टीविषयी, त्या सर्व गोष्टींना आम्ही पाहतो. म्हणजे असं पाहत नाही असं नाही किंवा काय नाही, तर पाहतो आणि त्याचा प्रयोग पण करतो. आता लय लांबचं उदाहरण नको, मक्काच पहा माझा. तुमच्या लोकांचा हिवाळ्यातला मका पाहून आम्ही डेअरिंग केली होती नोव्हेंबरमध्ये मक्का लावायला. आज मक्का तो 4 फूट पण नाही आहे. तर तसं होतं आमच्याकडे. आणि आम्ही जे करतो प्रयोग ते जर काय एखाद्यानं केला आणि सक्सेस नाही झाला तर त्याने मला सांगावं की तुम्ही सांगितलेलं खोटं आहे म्हणून. तर मी जे पण आम्ही प्रयोग करतो, फक्त 10 मेंढरं सांभाळून ते प्रयोग करत नाही, तर 100% पिल्लं जगवून ते प्रयोग करून दाखवत असतो. आणि ही अशी पिल्लं असतात आमच्याकडे. आणि तुम्हाला वाटत असेल तिथून ना, तर इथं या, इथं आल्यानंतर तुम्हाला समजेल की काय सांगायचं आणि काय नाही ते. मेंढीपालन हे मी तर सांगतो लोकांच्या सल्ल्यापेक्षा ना वैयक्तिक तुमचा सल्ला कामाला घ्या. लोकांचा सल्ला तुमच्या कामाला येणार नाही मेंढीपालनामध्ये. कारण माझा अनुभव आहे, मी 4 वर्षे ते 5 वर्षे लोकांच्या सल्ल्यानुसार केलं, कुठं सक्सेस झालं नाही. तर कुठलाही व्यवसाय असू द्या, जोपर्यंत तुम्ही तुमचा मेंदू वापरत नाही ना तोपर्यंत तुम्ही काय करणार आहात. आज मला लोक खूप गायडन्स करतात, चांगलंच आहे, पण आमच्याकडे त्या पद्धतीने होतच नाही तर काय करणार आहे. एक जरी चूक झाली ना, एक चूक आमच्याकडं, तरी 4 ते 5 वर्ष झेलावे लागतात. मग विचार करा, आम्हाला जर तरच्या गोष्टीवरती आम्ही मेंढीपालन करावं लागत नाही, तर आम्ही 100%च्या गोष्टीवरती करतो मेंढीपालन. आणि चॅलेंज मी देऊन सांगतो तुम्हाला, तुम्हाला जर काय वाटत असेल डाऊट ना, तर तुम्ही इथे येऊन बघाय शकता. आणि तुमचं जे सल्लं येतं ते सल्ले आमच्याकडे का कामाला येत नाही तर तुम्हाला त्या वातावरणाचा किंवा हवामानाचा अभ्यास नसल्यामुळे तुम्हाला ते माहीत नाही. तर आमच्याकडचं जे वातावरण असतं किंवा आमच्याकडचं जे प्राणी बनवतो आम्ही, तर आम्हाला त्या वातावरणाशी झेलून सर्व करावं लागतं. आता सोशल मीडिया असल्यामुळे त्यांना कमेंट करू द्या, काय हरकत नाही, पण कमेंट करताना जसा माझा ॲड्रेस माझा पत्ता आहे ना, तसा तुमचा ॲड्रेस आणि पत्ता देऊन सांगा ना, मग कमेंट करा, मग मी पण येईन ना बघायला की तुमचा किती अभ्यास आहे आणि माझा किती अभ्यास आहे. आणि मेंढीपालन हे त्या बेसवर केलेलंच नाही आहे. मला पण माहिती आहे जे आज 20 ते 25 हजार किंमत आहे. मीही 15 आणि 20 सांभाळली असती तर लोकांना वेटिंगवर ठेवून 25 आणि 20 हजारांना प्राणी दिले असतात. पण आपल्याला तसलं काही करायचं नाही उद्योग लोकांना फसवा फसवीचा. सरळ मार्गी जे काय असेल ना त्या पद्धतीनं सांगतो. एखाद्याचा जर प्राणी द्यायचा असेल ना, मी मध्यस्थी पडतच नाही. मी डायरेक्ट त्याचा नंबर देतो आणि त्याला सांगतो अमक्या ठिकाणी जाण घेऊन या. आणि पाहिजे असेल तुम्हाला माहिती तशी तर कालच अभिजितकडनं मेल आणला आहे मी आणि तो मेल जेजुरीमध्ये दिलेला आहे. अभिजित साहेबांचा मेल मी जेजुरीत दिला आहे. त्यांनी संध्याकाळी मला फोन केला होता धन्यवाद करायला. म्हटलं काहीच गरज नाही, जोपर्यंत माझ्याकडं हिंमत आहे तोपर्यंत मी प्रत्येकाला मदत करू शकतो. तर कुणी एकाने कमेंट केली म्हणून हे काय थांबणार नाही, त्याच्यापेक्षा मी जास्त करून दाखवणार. आणि राहिला प्रश्न ज्याने कमेंट केले तो शेळीपालन करणार असणार आहे. तुम्ही फक्त यूट्यूबला शेळीपालन बघूनच केलं, पण आम्ही मेंढीपालन जे मी केलं आहे ना हे यूट्यूबला नाही तर मेमरी घासून केलेलं आहे. त्यामुळं तुम्ही सल्ले देताना किंवा तुम्ही जर ह्याच्यामध्ये मार्गदर्शन करताना मार्गदर्शन करू द्या कुणी, पण आमच्या वातावरणात सक्सेस होईल असं मार्गदर्शन करून दाखवा. नाहीतर तुम्ही म्हणाल की आम्ही मार्गदर्शन करतोय आणि तुला करायला काय होतंय. अरे बाबा, करायला मस्त सगळं चांगलं आहे की, पण तुमचं मार्गदर्शन इथं सक्सेस झालं पाहिजे का नको? आता मस्त सांगते ते. काल आता एका दादाने मला सांगितलं होतं मक्का मशनीने टोका, बरोबर आहे, मक्का मशनीने टोकायलाही हरकत नाही, पण मक्याचे जे दोन दोन दाणे आहेत त्याच्याऐवजी जर दाणे लहान असले की चार चार दाणे पडतायत. आणि आम्हाला म्हणजे आता बाबा ठीक आहे, आता पेरलेन पुन्हाच्या सीझनला चांगलं पेरू असं पण नाही ना. आम्हाला जे काय करायचं आहे ते एकाच सीझनमध्ये जानेवारी ते मे ह्या सीझनशिवाय आम्हाला दुसरं काय करता येत नाही. त्यामुळं जर तरच्या गोष्टीमध्ये आम्ही मेंढीपालन करू शकत नाही, तर आम्हाला 100%च्या गॅरंटीमध्ये मेंढीपालन करावं लागतं. खात्री की हे केलं तर हे होणारच. आज मी सांगितले ना, त्या राणा जो आपला आहे त्याचा पाय कधीच टेकणार नाही. कुणी न्यावं आणि कुठल्याही डॉक्टरने येऊन चेक करावं आणि त्यानं दाखवावं करून की हां हो उद्यापासून चालेल, 100% मी सांगतो ना. तर ह्या अशा सर्व काही गोष्टी मेंढीपालनात येतात. तर आपला जो म्हणजे आमचा जो अनुभव आहे किंवा आम्ही जे मेंढीपालन करतो हे प्रयोगातून करत असतो, कुणाच्या भरवशावरती किंवा जर तरच्या गोष्टीवरती किंवा तुम्ही केले म्हणून आम्ही करायला गेलो तर हे 100% आमच्याकडे राहत नाही. त्याचं कारण पण तसं आहे, कारण तुमच्याकडं बारमाही चारा होतो, आमच्याकडं बारमाही चारा होत नाही, तर आमच्याकडे 4 महिने चारा होतो. आणि तशा गोष्टीमध्ये जर तर काय केलं आम्ही तर मात्र आम्ही 100% लॉसमध्ये जातो. त्याच्यामुळे आम्ही जर तरच्या गोष्टी सांगत नाही, तर 100%च्या गोष्टी मी सांगू शकतो मेंढीपालनात. आणि जरी कुणाला डाऊट असेल किंवा कुणाला काय वाटत असेल, सल्ले द्यायला काय हरकत नाही, तर मी पण सल्ले देईन की हो मला पण कळतंय की सल्ले द्यायला, पण आम्ही दिलेला सल्ला तुमच्या भागामध्ये सक्सेस होतील की नाही ह्याची गॅरंटी कुणाला आहे?
आणि राहिली गोष्ट सल्ल्याचीच, तर मी आज पण तुम्हाला सांगतो, मी दिलेला एक सल्ला म्हणजे ह्या उंचीवरच्या शेडच्या. आता आपल्याकडे एक मेल आलेला आहे, 6 महिन्याचा मेल आहे, 30 किलो वजन आहे. मालकाने काय सांगितलं आहे, 6 महिन्याच्या प्राण्याचं 30 किलो वजन आहे. बघू शकताय, 4 महिन्याचं पिल्लं आहे, 30 किलो वजन करून दाखवलं आहे पट्ट्यानं. का तर उंचीवरती आहे. 100% रिझल्ट करून सांगतो. असं नाही की जर तरच्या गोष्टी करून मी मेंढीपालनात सांगू, 100%चा रिझल्ट करून दाखवतो. 100%. काल मी सांगितलं ना, 4 महिन्यात 40 किलो करू शकतो. तर हे जर का तुमच्याकडे असेल ना तर 4 महिन्यात 40 किलो होईल, होईल म्हणजे खात्रीनं सांगू शकतो. अशा पद्धतीनं हे मी मेंढीपालन करतो. जर तरच्या गोष्टीतलं मी मेंढीपालन कधी करत नाही. तर ज्याला कुणाला डाऊट असेल किंवा ज्याला कुणाला वाटतंय ना, त्यांनी इथं या रे बाबांनो आणि आमचा भाग एकदा बघा. जेव्हा तुम्ही इथं बघाल ना तेव्हा तुम्हाला समजेल. आजपर्यंत कुणालाच वाटलं नाही की ही 10,000त नारी सुवर्ण मिळतं, पण आम्ही दिलंय ना, देतोयच अजून पण. दिलं नाही किंवा देत नाही अशातली गोष्ट नाही, तर देतच आहे आणि दिलेलं पण आहे. त्यामुळे भविष्यातल्या गोष्टी किंवा जर तरच्या गोष्टी आमच्या मेंढीपालनात नसतात, तर आम्ही 100%तलं काम करून सांगत असतो लोकांना. तर 100%मध्ये काय होईल मेंढीपालनात. आणि भविष्यामध्ये जरी कुणी कमेंट केली, मला काय होत नाही हो कमेंटचं काय, मला म्हणजे असं नाही की पण कुणाला वाटू नये की माझी कमेंट ते वाचत नाही, तर मी प्रत्येकाची कमेंट वाचतो. तुमचाही स्क्रीनशॉट काढून लावू शकतो मी, पण मला काय त्याची गरज नाही, कारण मला माहिती आहे मी जे केलं आहे ना 100% बरोबर असतं. आज तर मी स्वतःहूनच सांगतोय, मी आमच्या भागात जे करतोय ना आम्ही, ते आम्हाला माहिती आहे 100% बरोबर असतं. आणि जर काय कुणाला वाटत असेल तर कुणीही यावं, कुठलंही क्षेत्र माझ्याकडे मागावं. माझ्याकडे 4-5 क्षेत्र येतं, कुठलंही तुम्ही क्षेत्र घ्या आणि तुम्ही म्हणाल तो चारा लावून दाखवा, कधी नोव्हेंबरपासून जानेवारीपर्यंत, आणि उगवून दाखवायचा, म्हणाल ते हरण मी. तर कसं असतं, प्रत्येकाच्या भागानुसार अभ्यास करून करावं लागतं. मी केलं आहे किंवा तुम्ही केलं आहे, तुम्ही दिलेला सल्ला आणि मी वापरलेला सल्ला असं नाही, तर 100% खात्रीदायक काय असतं ते कधी पण मेंढीपालनात करा. आता मी मेंढीपालनात सांगतो, शेड उंचीवरती असावं, जमिनीवर नसावंच, आणि कुणीही करून दाखवावं. खाली पिल्लाचं वजन अशा पद्धतीतनं करावं आणि उंचीवरच्या शेडवाल्याचं पिल्लाचं वजन बघायचं, तर हा जमीन आसमानचा फरक असतो. जेव्हा तुम्ही ह्या मेंढीपालनात किंवा तुमच्या वैयक्तिक विचाराने जेव्हा काय सुधारणा करता तेव्हा मात्र हे मेंढीपालन त्या पद्धतीतनं चालतं किंवा कुठलाही व्यवसाय चालतो. दुसऱ्याच्या सल्ल्यानं जर व्यवसाय चालत असतेत ना तर प्रत्येकाने दुसऱ्याचे सल्ले घेतले असते, पण तुमचा मेंदू जोपर्यंत तुम्ही घासत नाही किंवा तुम्ही काय नवीन उद्योग त्याच्यामध्ये सुचवत नाही ना तोपर्यंत हे तुम्हाला सुचत नाही. आज मक्याची चुन्नी 12 रुपये किलो आहे. आता तुम्हाला लय सांगाय नको, मक्का घ्यायचं म्हणलं तर 20 रुपये ते 18 रुपये किलो आहे आणि मक्याची चुन्नी 12 रुपये किलो आहे. ओरिजिनल असेल का?
तुम्हीच सांगा ना, मग मक्याची चुन्नी ओरिजिनल असेल का? तर ते येवल्यातले आपले मित्र आहेत, त्यांना मी पाठवलं होतं. त्यांच्याकडे मक्का एवढा ढिगानं पडला होता आणि मी त्यांना सांगितलं होतं, साहेब मक्का तुमचा असा जो पडला आहे ना त्याला अशा पद्धतीनं करा, मक्याची चुन्नी 12 रुपये किलो आहे. तर आम्ही जे लोकांना सांगतो तर 100% खात्रीदायक सांगतो. जर तरच्या गोष्टीत मी तर कधी सांगत नाही आणि सांगणार पण नाही. आणि राहिला प्रश्न लोकांचा ऐकण्याचा आणि प्राण्यांचा, तर प्राणी तर कधीच ऐकणार नाहीत. मी सांगतोय तुम्ही कितीही चॅलेंज करा, जोपर्यंत तुम्ही वरचं शेड बांधत नाही ना तोपर्यंत तुम्हाला माझे प्राणी कधीच ऐकणार नाहीत. हे लिहून ठेवा तुम्ही, भले चारा नसू द्या तरीसुद्धा तुम्हाला माझे प्राणी ऐकणार नाहीत. आणि ज्या दिवशी तुमच्याकडे वर उंचीवरती माझ्यासारखं शेड असेल त्या दिवशी तुमचे प्राणी आम्हाला ऐकणार नाहीत, हे पण मी तुम्हाला सांगतोय. आणि किती जरी तुम्ही खाली ग्राउंडला कितीही खायला घाला तुम्ही आणि किती औषधं वापरून दाखवा आणि अशा पद्धतीनं करून दाखवा तरी सक्सेस होत नाही. कारण आम्ही 100%मधली खात्रीच्या गोष्टी सांगत असतो, जर तरच्या गोष्टी मी कधीच सांगत नसतो. त्याच्यामुळे कमेंट करणाऱ्यांना काही हरकत नाही. कमेंट करताना तुम्ही पण जसा माझा पत्ता फोन नंबर आहे तसा तुमचा फोन नंबर आणि पत्ता द्या, आम्ही पण तुमच्याकडे पाहायला येऊ ना, तुमच्याकडे प्रशिक्षण घेऊ साहेब, हरकत नाही आम्हाला काही, आम्ही पाहायला येऊ, आम्हाला पण समजेल ना की तुमचं आमच्यापेक्षा चांगलं आहे. आमच्याकडे तर खराबच आहे. मी तर नेहमीच सांगतो मला मेंढीपालनात काही कळतच नसतं, पण मी प्रयोग करतो म्हणून मला समजत आहे मेंढीपालन, मला येतं असा काहीच भाग नाही. आणि मेंढीपालनाचा प्रश्न राहिला, तुम्ही चाहे किती पण ताकद लावा आणि तुम्ही पाहिजे तेवढं ट्रेनिंग घ्या. मी आज ओपन सांगतो, जोपर्यंत तुम्ही असं शेड बांधत नाही ना तोपर्यंत ह्या पट्ट्याला हरवू पण शकत नाही तुम्ही. किती पण चॅलेंज लावा तुम्ही माझ्याबरोबर, मी चॅलेंजवालीच गोष्ट कधी पण करतो ना, तर तेच सांगतोय मी तुम्हाला, जोपर्यंत तुम्ही हे असलं शेड बांधत नाही ना, किती खायला घाला आणि किती चारा करा, तुम्ही माझ्यासारखी मेंढरं बनवू शकणार नाही. लिहून ठेवा तुम्हाला किती ठेवायचं तेवढं. तर ही मी गॅरंटी सांगतो. कमेंट करायला काही हरकत नसते, पण असं बनवून दाखवायचं आणि त्याच्यानंतर कमेंट करायची मग बोलायचं असतं, काय हरकत नसते. आणि मी माझ्यापुरतंच सांगत नाही, मी प्रत्येकाला सांगतो, ज्यांनी ज्यांनी मेंढी पालन केलं आहे, माझ्यापेक्षा खूप लोकांकडे मेंढी आहेत आणि माझ्यापेक्षा खूप लोकांनी मेंढी पालन केलं पण आहे आणि बंद पण केलेलं आहे. मी काय सांगतोय, माझ्यापेक्षा मेंढीपालन जास्त केलेलं पण आहे आणि बंद झालेलं पण आहे, त्याचा मला पण अनुभव आहे. पण त्याची कारणं आजपर्यंत कुणाला समजली नाहीत की का बंद पडतं आणि का प्रॉब्लेम येतो. तर आपण त्यांचे मूळ कारण काय असतं, कधीच मी औषधांचा व्हिडिओ सांगत नाही, मलाच औषधं माहीत नाही तर तुम्हाला काय सांगणार आहे. तर मला माहिती आहे ह्यांना कसं सांभाळायचं असतं. बिना औषधाची जर अशी प्राणी बनवत असेल ना मी, तर बाकीच्या गोष्टी पण मी तुमच्यापेक्षा सर्रास करू शकतो. जोपर्यंत तुमच्याकडं म्हणजे कुणाचंही असं जर शेड नसेल तर तुम्ही मला कधीच चॅलेंज करू शकत नाही आणि माझ्याबरोबर कधीच चॅलेंज लावून असे प्राणी बनवूच शकत नाही. ओपन चॅलेंज मी करतो आज.
कारण मला त्यातला अभ्यास माहिती आहे. आणि जर का तुम्ही असं शेड केलं, कुणीही करू द्या, आणि तुमच्याकडे चारा असेल ना, ह्याच्यापेक्षा प्राणी चांगले असणार आहे. मी सांगत नाही माझ्याकडे चांगले राहणार आहे. ज्या दिवशी तुम्ही असं शेड बनवाल आणि तुमच्याकडचे चारा नियोजन कराल ना, त्या दिवशी तुमचे प्राणी माझ्यापेक्षा चांगले राहतील. आता तुम्ही काही लोक म्हणतील की ह्याला लयच मस्ती चढली. हो चढले रे बाबानू, मस्ती चढल्याशिवाय धंदा करता येत नाही आणि व्यवसाय करता येत नाही. आणि मस्ती चढल्याशिवाय काय होतं की तुम्हालाही रंग येत नाही. मलाही तेव्हा मस्ती चढली होती आणि म्हणून मी मेंढी पालन केलं आहे. आणि म्हणून हे आज आज अशी जी पिल्लं उड्या मारते ते ना, ते कुणाच्या सपोर्टमुळे नाही तर मेंबरी घासल्यामुळे आलेलं आहे बाबांना. तर तुम्हाला पण वैयक्तिक जर मेंढी पालन करायचं किंवा असं काय करायचं असेल ना, कमेंट करणाऱ्यांना करू द्या, काय हरकत नाही. पण माझं जे काम आहे मी सांगायचं, उद्यापासून सांगायचं पण जरी केलं किंवा काय जरी केलं तरी मला काय फरक पडणार नाही. मी पण उद्यापासून चांगली क्वालिटी करीन आणि अजून पैसे वाढवून म्हणेन नाही वेटिंगमध्ये राहा, काय करणार आहे कोण, माझं वैयक्तिक आहे ना बाबांनो. तर आपण सामंजस्यपणाने सर्वांना समजावं अशा पद्धतीनं करत आहे. आणि त्यातनंच जर तुम्हाला वाटत असेल तर शीत या, आज नाही तर तुमचा पत्ता द्या. मला तर काम नसतं जास्त, मी तिकडे पाहायला येईन आणि त्या पद्धतीतनं करेन. आणि जर तसं वाटतच असेल एखाद्याला डाऊट तर 100% इथे या. हे उघडच आहे, सर्वांसाठी मंचच आहे, कुणी या आणि कुणीही भाषण करा, काय हरकत नसतो. तर त्या पद्धतीनं आहे. मेंढीपालन हे वेगळ्या पद्धतीतनं केलं जातं. नुसतं चॅनल पाहून किंवा तुमच्या माहिती पाहून आम्ही आमच्या डोंगरामध्ये हे करू शकत नाही. आणि मी जरी किती एखाद्याला सांगितलं ना तू असं कर, तोपर्यंत तो करणार नाही. ज्या दिवशी त्याला कळणार नाही किंवा ज्या दिवशी त्याला त्याचा अनुभव येणार नाही ना, तोपर्यंत तो करणार नसतं. त्यामुळं कसं आहे, किती जरी कुणी एखाद्यानं सांगितलं, आता तुम्ही मस्त लाख मला सांगाल की तुम्ही असं करा, मेथी घास लावा, तुती लावा, हे लावा आणि ते लावा, सर्व मान्य आहे. आमच्याकडे ते ग्लिरी सिडिया येत नाही तर तुमची तुतीन भीतीचा काय प्रश्न राहिला साहेब. तर आमचा भाग हा वेगळा आहे, डोंगर भाग आहे आणि त्या डोंगर भागामध्ये आम्ही असं केलेलं आहे. आणि तुम्हाला बघायला कधी येऊ शकता, बघण्याबद्दल काय नाही. आणि राहिला प्रश्न ह्या मेंढी पालनाचा, तर तुम्ही मला जी कोणी करत असेल ना, ग्राउंडला शेड असताना तुम्ही मला कधी हरवू शकत नाही, हे मी तुम्हाला सांगतो. मात्र उंचीवरती शेड केलं तर मी तुमच्या समोर शर्यत म्हणजे शर्यत लावू शकत नाही, अशा पद्धतीनं तुमच्याकडे प्राणी होतील. पण मी जर केलेला प्रयोग जरी तुम्ही एखादा जरी केला ना, तरी मी सांगतो ना 100% सक्सेस होईल. 1-2 टक्क्याचा किंवा जर तरच्या गोष्टी करत नाही मी, तर 100% सक्सेस होतील. आणि मेंढीपालन अशा करून पहा, तुम्हाला रिझल्ट काय असतो किंवा हे प्राणी काय असतात, हे जे आता उड्या मारतायत हे सगळं, हे असे प्राणी उड्या मारायला जेव्हा दिसतील ना असल्या उंचीवरच्या शेडमध्ये, तेव्हा तुम्हाला ह्याचा सर्व गोष्टीचा अनुभव येईल.